मला वाटतं पाऊस गावी गेला वाटतं. आता सर्व काही वातावरण स्वच्छ झालेलं आहे. गेला बघा पाऊस गावाला, अजिबात आभाळ नाही आहे आणि सगळे रस्ते सुकले. आता कुठूनच काही नाही, आता असं नाही की चिखल आहे, सगळे रस्ते सुकले आणि आता धुई पडायला लागली. आता ही धुई ना तुरीला फार हानिदायक असते. सगळीकडे धुरकट धुरकट वातावरण आहे बघा. आणि अशा प्रकारे आकाश स्वच्छ झालेलं आहे. अरे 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 शुभ्रा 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 सगळं काय सुटली हो शुभ्रा. पकड पकड शुभ्राला, जाऊ देऊ नको. सकाळचा छान असा अरुणोदय झालेला आहे. तुम्हाला मी बोलता बोलता कॅमेऱ्यामध्ये असा कैद झालेला आहे. पूर्ण सूर्य भगवान वरती आलेले आहेत, सूर्यदेव सूर्यनारायण पूर्ण दर्शन दिलेले आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपला हा झोका आहे. आज पंचमी आहे. पंचमी निमित्त आम्ही झोका बांधलेला आहे कालपासनं. नाही नाही सॉरी, सकाळी बांधलेला आहे. चिंचेला बांधलेला झोका. आता आम्ही घरच्या घरीच दोघी तिघी जण थोडा थोडासा झोका घेणार आहोत. आज श्रावण पंचमी. आमच्याकडे ना फक्त आमच्याकडे काही तळत नाही आहे, भात करत नाही आजच्या दिवस, आणि असं काही तळतही नाही आहे, जी प्रथा होऊन गेली ती आहे. आणि खुरपायला पण शेतात कोणीच जात नाही, खुरपच लावायचं नाही. तर मी आता आमच्या नानीला झोका देणार आहे. नाही, हातानेच घ्या. बंड्या आमचा bruno झोका घेऊ देत नाही. तुम्ही फक्त खेळत राहा, त्याचं नका ऐकू त्याच्याकडे. तो म्हणतो उठ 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 उठ, मांडीवर घ्यावं लागेल त्याला. खेळा खेळा, तुम्ही त्याच्याकडे बघूच नका, खेळा.
हे असं झालं फटकून फटकून असलं लई भारी येतं झोका.
हा, तो काय ती हे नसलं पाहिजे, ती नसलं पाहिजे.
लांब चढतो.
आपल्यात कोण उभं राहून खेळणार आहे? आम्ही सगळे बसूनच खेळणार आहेत. मीच म्हटलं त्यांना राहून दे.
हा, बसून सुद्धा नाही चढतो. मोर पार तुझ्यापेक्षा पलीकडे जातो.
हा ना, हा.
आणि लय मला बाजूलाच म्हण सरळ विचार ना.
अजून वर करायचं का त्याला दांड्या?
नाही, ही फंद टुकून.
थोडीशी भगर दिसली मला, भगरेमध्ये गवत दिसतं येतात, ते गवत उपटलं ना, फार मार लागलं. मी आता दाबून ठेवलं, असं फार रक्त गेलं बरं का, जास्त रक्त आलं वाटतं मला, आधी रक्त नव्हतं.
काहीतरी एक निमित्त असतं महिलांना खेळण्यासाठी, महिला एकत्र येण्यासाठी. पंचमी हा सासरवासिनीचा सण आहे असं म्हणतात. ती सासरवासनीपासून माहेरी येते, माहेरी विसावते, भाऊ आणायला जातो, असं पौराणिक कथेमध्ये आहे आणि हे रिअल आहे असं शास्त्रामध्ये. पण आता काही तसं राहिलं नाही. आता काय सारखाच मोबाईल व्हिडिओ कॉलिंग लगेच चालू असतं. आपला ब्रुनो कोणाला झोकाच खेळू देत नाही. <laughs> ए, प्रत्येक ते बघ कसं घाबरतो. घे घे उभं राहून घे, तो लगेच घाबरतो, लगेच पळतो, परत घेतो, लगेच पळतो.
त्याच्यामुळे
ब्रुनो, का रे तुला बायकांच्या मध्ये मध्ये माणसांचं काम नाही, पुरुषांनी इकडे यायचं नाही. <laughs>
दुसऱ्या बायकांना ब्रुनो प्रत्येक बायकांना भुंकायचा, म्हणून मी म्हटलं चला ब्रुनोला थोडंसं झोका खेळूया. म्हणून मी ब्रुनोला मांडीवर घेतलं आणि झोक्यामध्ये बसले. मला वाटलं ब्रुनो घाबरेल, उडी मारेल, पण अजिबात नाही आहे. त्याला तर जास्त मस्तीखोर आहे, त्याला तर जास्त बरं वाटतं. किती छान बसलाय बघा, लहान मुलासारखा अगदी, हो नाही की चू नाही, एकदम मस्त मजेत बसलेला आहे आपला ब्रुनो. आणि अशा प्रकारे ब्रुनोचा माझा झोका रंगात आलेला आहे आणि ब्रुनोची माझी फुगडीसुद्धा रंगात आलेली आहे. माझा ब्रुनो फार हुशार आहे बरं, एकदम बघा कसं मला घट्ट पकडून बसलेला आहे. आणि माझ्यापेक्षा ब्रुनोनी जास्त पंचमी एन्जॉय केली, फुल एन्जॉय केली. मग तो झोका म्हणा, फुगडी म्हणा आणि वारुळाला जायचं म्हणा, अशा प्रकारे ब्रुनो माझ्याबरोबर कुठल्याही बायका फुगडी खेळायला लागल्या की ब्रुनो त्यांना ओरडायचा, त्यांच्या अंगावर भुंकायचा घरीच जाईपर्यंत. ब्रुनोला वाटतं फक्त मीच त्याच्याबरोबर असावं, बाकी कोणी नको.
माझी आणि ब्रुनोची फुगडी फू बाय फू. दिसतो का मी पूर्ण? बस का, बस का, बंद करा. बऱ्याच वर्षाने मी असं झोका घेते मित्रांनो, बऱ्याच वर्षाने. असं एवढं उंच आलं, ठीक आहे, चांगला एक प्रकारचा व्यायामच होता. कोणाकोणाला शेव आणि फरसाण चहामध्ये आवडतं? मला शेव आणि फरसाण चहामध्ये फार आवडतं आणि मी खाते. कोण आहे इथं मला बघायला? <laughs> लाजायचे दिवस गेले, पहिले फार लाजायचे. जो लाजतो ना तो उपाशी राहतो, हे नक्की, ह्याची मला प्रचिती आहे. पोटासाठी लाजायचं नाही.
झालं बाबू थंड? मित्रांनो, आपली फार कामं राहिलेली आहेत, पण काय करणार, घोकून काय कामं होणार का? घोकायचंच नाही. इथेच चहा घ्यायचा, इथेच भांडी बिंडी आवरायची जवळच बाहेर. 6:30 वाजलेले आहेत मित्रांनो, आपल्याकडे अजून अर्धा तास वेळ आहे गप्पा मारायला. bruno त्या बायकांना बसून देत नाही. जो हे करत होता, झोका खेळत होता bruno, नुसता भुकायचा त्यांना, झोक्याबरोबर भुकायचा. bruno, तुमच्याकडे कशा प्रकारे पंचमी झाली मला सांगा. खरंच आपण म्हणतो ना शहर, मेन सिटी, मोठी सिटी, आमचं सगळं बालपणच गेलं हो तिकडे, आमचा जन्मही तिकडचाच आहे. तर मी तुम्हाला सांगते, bruno आता कोंबड्यांच्या मागे होतो. मी तुम्हाला सांगते, जे ग्रामीणमध्ये आहे ना ते शहरात नाही आहे. ग्रामीणमध्ये सगळं नॅचरल आहे, हवा म्हणा, भाजीपाला म्हणा. आणि आपल्या जर शेतात एखादी भाजी नसेल ना कुठली आलेली, ती दुसऱ्यांच्या शेतामध्ये आलेली असेल ना, त्याचं काही मोल नाही आहे. असं रस्त्याने चाललं तरी आवाज देतील, घेऊन जाही. आमच्याकडे कोणी विकत नाही आहे. माझ्या गावामध्ये एवढी लोकं आहेत ना, पालेभाज्या काही जरी असेल ना असंच देतात एकामेकाला, कोणी काही विकत बिकत नाही. असं वाटतं नवीन माणसाला तर bruno कोंबडी खाणार, ब्रुनोच्या तोंडात ना अशी कोंबडी असं करत जातो, पण फक्त तो घाबरवतो कोंबड्यांना. कोंबड्यांना पण सवय झाली. <laughs> कोंबड्यांनी काही भुईमुग ठेवलं नाही. आम्ही खुरपणी केली ना, भुईमुगातली खुरपणी केली आता, तर गवत खातात ना ह्या, ते गवत रिकामं झालं, ते सगळं त्यातलं गवत निघून गेलं. मग हा काय करतो, हा bruno कोंबड्या काय करतो, कोंबडे काय म्हणतात त्या आरा आरा त्या सगळ्या मोकळ्या गेल्या. खूप नुकसान करतात. पण आता काय आता केलंय ते आपल्याला भोगायचं आलं. हे मला काय माहिती ही कोंबडे होणार, आता कोंबडी बसवायची नाही आणि काय नाही आपल्याला.
एक दोन कोंबड्या ठेवायच्या. का कशा त्या कोंबड्या का ठेवायच्या? त्या ब्रुनोसाठी आपल्या अंडे लागतात कधी कधी समजा, बाकी कोणी खात नाही काय, आमच्या ह्यांना पण काय एवढं विशेष नाही, त्याच्यासाठी मी कोंबडी आणली. इथे आजूबाजूला 10 रुपयाला एक अंडं, आणि ते पण आपल्याला वेळेवर कधी मिळत नाही. आपल्याला कधी एकांद घ्यायचं असतं त्याच्यासाठी क्वचित, पण नाही असलेलं बरं ते. आपलं पेट्रोलचा पूर्ण खर्च निघाला अंडे विकण्यावरी, पूर्ण April May, February March April May पूर्ण एकदा अंडे विकायला गेलं की 250-300 250-300 रुपयाचे अंडे विकतात रोज. एक दिवशी 7 निघतात, कधी 10 निघतात, कधी 8 निघतात. 300-400 300-400 रुपयाचं अंडे होतात. मग ते कधी जाऊ, 2 दिवसाला जाऊ, 4 दिवसाला जाऊ, अंड्याचे पैसे मिळतात. मग त्याच्यावरती आमचं पेट्रोल पूर्ण खर्च निघाला आमचा पेट्रोलचा. नाव होतं ब्रुनोचं. आमचं शेट, ए आमचे शेट इकडे बघा बाळा, बघू इकडे काय झालं तुझ्या ते सोनेला. माझा बाबू आहे बाळा, बसतो तू आता बस. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुमच्याकडे श्रावणी पंचमी कशी साजरी केली. आणि मित्रांनो, स्किप न करता तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मी आभारी आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पुन्हा भेटूया अशाच मजेमध्ये नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ब्रुनोकडनं सुद्धा धन्यवाद. चला मित्रांनो, बाय.